खूप ग्रेसफुल बायका बघितल्यात पण मी ग्रेसफुल पुरुष हातावर मोजण्या मी थिएटरचा ऍक्टर नाही आहे सेट आलं तर मला असं एक्सपेक्टेड होत की हा शॉट असं नका हो। घेऊ तसा घ्या असं कदाचित ते बोलतील <laughs> कॅमेरा असा मागून ट्रॅक होऊन तिला येऊन प्रोफाईलमध्ये येऊन तिच्याकडे बघणार होता आणि त्या पॉइंटला आशिष म्हणाला तुझ्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे आय स्टार्ट कॉलिंग ह रोबोट ही खरी नाही मंडई नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय सकाळ तर आता माझ्यासोबत कला जे कलाकार आहेत ना त्यांची प्रत्येकाची काम करण्याची एक वेगळी शैली आहे म्हणजे आशुतोष गवारीकर सर असतील लेजंड दिग्दर्शक त्यांचे चित्रपट आपण इतके बघितलेले आहेत त्याच्यातनं अनुभव घेतलेला आहे आणि एक रंजक कहाणी असतील किंवा त्यांची जी शैली आहे आपण चित्रपटांमधनं चित्रपट अनुभवलेली आहे आशिष बेंडे असेल त्याच्या सादरीकरणातला एक वेगळी शैली असेल अभिनेत्री सई तामणकर तिच्या विविध अंगी भूमिका आपण बघितलेल्या आहेत आणि हे जेव्हा कॉम्बिनेशन एकत्र येतं ना तेव्हा खरंच मजा असते इंटरेस्टिंग ठरतात त्या गोष्टी वेब सिरीजच्या निमित्तानं आपण त्यांना भेटतोय खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये आणि ज्या पद्धतीने मानवत मर्डर्सची सिरीजचं जे झलक आली ट्रेलर आलं त्याच्यानंतर उत्सुकता आमची वाढली आहे पण अशा सर तुम्हाला विचारायचं वाटते की अभिनय अभिनेता म्हणून जेव्हा आम्ही तुम्हाला बघतो फार क्वचित बघत असतो पण तुम्ही काय पद्धतीने अभिनेता म्हणून ऍक्टिंग एक्सप्लोअर करत असता कामातून मला जी ज्या भूमिका मी आजपर्यंत केल्या आहेत त्याच्या त्याच्यापासून वेगळं काही जर का आलं तर मला ते आवडतं आणि ते वेगळं असेल तर त्याचं जग जर का वेगळं असेल तर मला ते अजून आवडतं जसं फॉर एक्झाम्पल मी आता कालापाणी म्हणून शो केला त्याचं जग वेगळं होतं मानवत मर्डर्सचं जग वेगळं आहे मी जरी का सी आय डी म्हणून सिरीज केली असली ॲज अ पोलीस ऑफिसर तरी हा रोल करणं हे खूप वेगळं आहे कारण रमाकांत कुलकर्णीजी हे इतके मोठे पोलीस ऑफिसर आपले होऊन गेले आणि त्यांच्याबद्दल मलाही माहिती नव्हती hmm. तर जेव्हा ही मला सिरीज ऑफर झाली आदिनाथकडून आधी तेव्हा त्याने hmm. मला पुस्तक दिलं वाचायला आणि ते पुस्तक वाचल्यावर मला एकदम एक आपण म्हणतो ना की निर्माणच झालं की हे एक्झॅक्टली यांनी किती काम केलं आणि वाय टू बी नॉट नो इट आय वॉज एम्बॅरेस्ड आय वॉज अ आणि जी भावना मला फील झाली त्या भावनेमुळे मला वाटलं की हा रोल मला नक्की करायला पाहिजे आणि हे ॲक्च्युली मी माझं भाग्य आहे की हा रोल मला ऑफर झाला आहे आय मस्ट ऑनर इट सो स्टॉप ऑल माय डिरेक्शन वर्क अँड डू दिस फर्स्ट तर दॅट इज वॉट अट्रॅक्टेड मी मोस्ट इन दिस पर्टिक्युलर केस सई तुझ्याकडे वळेल मी कारण एक भूमिका केल्यानंतर दुसऱ्या भूमिकेकडे जाताना असताना एका दिग्दर्शकाकडून दुसऱ्या दिग्दर्शकाकडे तो ट्रान्झिशन असतो तुमचा तुझ्यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या दिग्दर्शकांसोबत काम करणं कशा पद्धतीनं असतं आणि ते तुझ्या भूमिकेला ट्रान्सफॉर्म करताना त्याची कशी मदत होते मला असं वाटतं जितके तुम्ही क्लीन स्लेटनी किंवा काही पूर्वग्रह न करता प्रोजेक्टला पण डिरेक्टरला पण अप्रोच होता तितकं तितकं इझी होतं किंवा तितकं छान असतं मला स्वतःला मी ज्या डिरेक्टरकडे काम करते त्याच्या विजनवरती पूर्ण विश्वास होऊन सरेंडर व्हायला आवडतं mm. माझं असं मत आहे की तुम्ही सरेंडर झाल्याशिवाय चांगली कलाकृती जन्माला येत नाही तुमच्यातून असं मला वाटतं mm. म्हणजे सई एखादं पात्र साकारते आणि मधून सारखी सारखी सई डोकावत राहिली तर दॅट्स अ पुट ऑफ फॉर मी तर ह्या गोष्टी मी कटाक्षांना पाळते आणि प्र म्हणजे खूप मजा येते वेगवेगळ्या डिरेक्टर्स बरोबर काम करून कारण प्रत्येकाची काम करण्याची शैली वेगळी असते mm. समजावून सांगण्याची शैली वेगळी असते आता या बाबतीत मी आशिषचं हंड्रेड पर्सेंट नाव घेईन कारण जेव्हा मी त्याच्याकडून आता मित्र म्हणून तो मला माहिती आहे पण दिग्दर्शक म्हणून तो कसा आहे याची उत्सुकता मला खूप होती आणि आय वॉज सो इम्प्रेस्ड कारण सेट वरती गेल्यावर आपण आता काय सीन करतोय तर तो सीन शॉर्ट डिव्हिजन सकट तो ऍक्टरला समजावतो Mm -hmm. म्हणजे आपण आता हा वाईड शॉट करतोय त्याच्यानंतर हा ट्रॉली शॉट करतोय त्याच्यानंतर mm -hmm. ओएस जाणार mm -hmm. पण आपण आता वाईल्ड आणि ओएस ठेवून हे मधलं करतोय ह्या mm -hmm. ग्राफमुळे ऍक्टर एवढा रिलॅक्स होऊन जातो ना त्याच्या पण मनात ग्राफ आणि मेंटली तो प्रिपेअर होतो तर मला ही त्याची काम करायची पद्धत भयंकर आवडली आणि मला पुन्हा पुन्हा काम करायला आवडेल आशिष बरोबर आणि आम्हाला पुन्हा पुन्हा बघायला खर तर आत्मा फॅम्पलेट नंतर एक लोकप्रियता आणि ते वेगळेपण किंवा ओळख ओळख सिद्ध झाली पण त्याच्यातून पुढे वळत असताना काय थॉट घेऊन पुढे जात होता एक वेब सिरीज करत असताना कारण वेगळं ट्रान्झिशन आहे हे एक वेगळा विषय आहे हे वेगळी स्टोरी आहे ॲक्सिडेंटलीच आलेलं हे प्रकरण जे आहे मानवत मर्डर्स हे असं ॲक्सिडेंटलीच माझ्याकडे आलं आत्मपॅम्पलेटही तसंच होत होते की असं खूप ठरवून हा माझा पहिला सिनेमा असायला पाहिजे म्हणून ते केलेलं नव्हतं पण आता होत असं ना की एक विनोदी शैलीतला सिनेमा केल्यानंतर त्याच प्रकारचे सिनेमेनंतर ऑफर व्हायला लागतात मग लहान मुलांची स्टोरी असेल किंवा लव्ह स्टोरी असेल किंवा विनोद असंच असं काहीतरी करूयात असं खूप आलं पण ते आता ते मला नव्हतंच करायचं हे माझं ठरलं होतं आणि मी वेगळं काहीतरी शोधत असताना अचानक हे स्क्रिप्ट आलं जे अर्थात मी लिहिलेलं नाही आहे गिरीश जोशींनी लिहिले आधी त्यांचं व्हिजन आहे याच्या मागे आणि त्यांनी जेव्हा ते मला दिलं तेव्हा मी त्या पूर्वग्रहानेच वाचायला सुरुवात केली की के हा मरिडर्स मग त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे असं हे आता असं असणार तर मी वाचायला लागलो आणि आय वॉज हुक्ड आणि विदिन ते बिंज रिडिंग सारखंच होतं की ते सगळं वाचून संपवलं आणि म्हटलं अरे हे काय हे इंटरेस्टिंग आहे ते असं काहीतरी जे मी शोधतोय कदाचित ह्याच्यात आहे आणि म्हणून मग ते करायला सुरुवात केली आणि मग नाव आर हिअर की आता रिलीज पर्यंत ते आलं पण त्या स्टोरीला कसं ट्रीट करावं तुला काय त्यामागचा थॉट होता आ, ट्रीट करायचं एकतर मुळामध्ये ना लिखाणामध्ये बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत आणि दिग्दर्शन करत असताना सुद्धा त्याच्या क्राफ्टवरती मी जास्त लक्ष दिलं म्हणजे कित्येकदा असं होतं ना की कन्स्टेंट असतं बजेटरी कन्स्टेंट असतात दिवसांचे कन्स्टंट्स असतात त्याच्यामुळे लवकर लवकर आहे आणि म्हणून मग ते तेवढं सिनेमॅटिकली शूट नाही होत जनरली बरे बऱ्या बऱ्याच वेळेस असं होतं पण ह्या बाबतीमध्ये ते की भाई आपण जो काही शॉट लावतोय त्याच्यात काहीतरी ही फ्रेम चांगली वाटली पाहिजे त्याच्यानंतरचा दुसरा शॉर्ट जो आहे त्याचं कटिंग त्याचं एडिटिंगचा विचार करून त्या तांत्रिक लेवलला हे सुपिरियर तर प्रॉडक्ट लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे आणि आय थिंक वी हॅव अचीव्ह दॅट असं सर काय वाटतं ज्या पद्धतीने आशिष सांगतात की वेगवेगळे दिग्दर्शक एका वेगळ्या थॉटने आता ज्या पद्धतीने स्टोरी ट्रीट करणं असेल किंवा ते प्रेझेंट करणं तुम्हाला दिग्दर्शक म्हणून काय वाटत असतं uh, या फॅसिनेटिंग फॉर मी अ लर्निंग कर्व कारण मी या टाइपचा थ्रिलर फॉर्मॅट कधी केलेला नव्हता आणि दिस इज नॉट जस्ट अ केस हे hey, आपण रमाकांत कुलकर्णी किती ग्रेट होते आणि त्यांची पद्धत काय होती केसेस हँडल करण्याची आणि त्यांनी कशी ही केस हँडल केली असं ते डबल लेअर्स आहेत ॲक्च्युली अजून पण एक दुसरा सोशल ले, लेयर पण आहे तो पण खूप छान याच्यात इन्कॉर्परेट केला आहे तर आय थिंक वेबसिरीजमध्ये याचं डिरेक्शन करणं टू कीप द ऑडियन्स हुक्ड एपिसोड नंतर एपिसोड आणि तुम्हाला कसं आहे जेव्हा तुम्ही फिल्म बघायला जाता तेव्हा तुम्हाला इंटिमेशन जेव्हा येतोय तेव्हा तुम्हाला तुमची बॉडी बॉडी लागतो टेलिंग यू का आता आला पाहिजे वेब सिरीज मध्ये प्रत्येक टर्न पाहिजे आणि ते बघताना ऑडियन्स बॉडी हॅज गॉट अ टाइम क्लॉक आणि ते अँटिसिपेट करून रायटिंग करणं त्याचं डिरेक्शन करणं इज अ व्हेरी डिफरंट फॉर्म सो फॉर मी अपार्ट फ्रॉम ऍक्टिंग आय वॉज ऑल्सो ऑब्झर्विंग गिरीश अ रायटर अँड डिरेक्टर पण आम्ही जेव्हा तुम्हाला अभिनय करताना बघतो ते कधीतरी भूमिकांमधनं येतं पण असं वाटतं की आम्ही सातत्याने तुम्हाला बघत आलेलो आहे विविध भूमिकांमध्ये मी मला वाटतं ती एक ते कॉम्प्लिमेंट असेल तुमच्या कामाचं तुम्हाला काय वाटतं की तुम्ही त्या पर्टिक्युलर विविध रोल्समध्ये फिट होऊ शकता ती तुम्हाला काय वाटतं तुमच्या अभिनयातली अशी कोणती बाजू आहे जी एक्सप्लोअर होत असते त्याच्याबद्दल यु नो इट्स अ व्हेरी ट्रिकी क्वेश्चन आस्क मी आय सी दॅट मला वाटतं मी एक नॅचरलिस्ट ऍक्टर आहे मीन्स वॉट मी तो ऍक्टर नाही आहे जो जो कॅरेक्टरच्या गेट अंडर द स्किन ऑफ द कॅरेक्टर त्या तो hmm. तो ॲक्टर hmm. मी नाही आहे मी थिएटरचा ॲक्टर नाही आहे आय एम मोर अ कॉन्वर्सेशनलिस्ट आय एम मोर नॅचरलिस्ट तर जर का माझे तुम्ही रोल्स बघितले तर दे व्हेंटिलेटर किंवा काला पाणी आणि ते मी एन्जॉय hmm. oh. करतो मी डिरेक्शन करायच्या आधी बऱ्याच असे शोज आणि फिल्म्स केल्या होत्या तेव्हा ज्यात काही असे शोज मी केले होते ज्यात मी अंडर द स्किन गेलो आणि मग अंडर द स्किनच राहिलो टू टू बॅड नॉट युड नॉट इव्हन टॉक अबाउट सो फॉर मी बीइंग इज इज प्ले नक्कीच आणि ते या भूमिकेमधनंही जाणवत आहे तर या स्पेशली या भूमिकेबद्दल ते कशा पद्धतीने तुम्हाला अनुभव हो राहिला आहे तर त्याबद्दल सांगितलं पहिलं म्हणजे जे जे मी वाचलं ना फुटप्रिंट ऑन द सॅन्स ऑफ क्राईम त्या बुकमध्ये कंप्लीट क्रॉनॉलॉजी आहे प्रत्येक घटना कशी घडली याच्या डिटेल्स आणि मग स्क्रिप्टमध्ये एपिसोडमध्ये रमाकांतजीने कसं प्रत्येक जो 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 काही पुरावा मिळायचा त्याचं कसं ते एक एकलाइज करायचं आणि कसा पुढचा टप्पा घ्यायचा याचं एक इन्फॉर्मेशन होती काही पर्सनल गोष्टी पाहिजे होत्या ज्या मिसेस रमाकांत कुलकर्णी नाम जाऊन भेटून त्यांच्याकडून पण आम्ही त्या अवगत केल्या आणि दोज पर्सनल थिंग्ज आर की ते कधीही ही वॉज अ फॅमिली मॅन कधीही ते ऑफिसचं काम घरी नाही घेऊन यायचे ही वूड ऑल्वेज स्पेंड क्वालिटी टाईम विथ द फॅमिली ते त्यांचा विश्वास देवार विश्वास खूप होता त्यामुळे कुठेही ते, ते केससाठी जर का बाहेरगावी गेले तर ते त्यांचं छोटंसं एक देवघर घेऊन जायचं पु, सकाळी पूजा करून मग ते कामाला बाहेर जायचे अशा टाईपचं त्यांचं एक हे होतं सो ऑल दिस दिस क्रिएटिंग कॅरेक्टर सही जसं मी आता मुलाखत होण्याआधीही विचारलं की हे जे काही कॉम्बिनेशन एकत्र बघतोय पण आशुतोष सरांसोबत काम करण्याची प्रत्येक कलाकाराची इच्छा असते ड्रीम मस्त या निमित्तानं झालंय पण ॲज अ डिरेक्टर म्हणून तुझंही स्वप्न असेलच ऑफकोर्स म्हणजे स्वप्न आहे आणि माझी आशू सरांची पहिले इंटरॅक्शन मिमी नंतर झालं होतं आणि त्यांनी मला खूप छान मेसेज पाठवला होता परफॉर्मन्स बघून आणि या निमित्ताने असे आम्ही भेटलो तर मला तू म्हणालीस ना मगाशी की रोल्स का लक्षात राहत असतील किंवा काय मला असं वाटतं की ही इज अ व्हेरी क्युरियस पर्सन म्हणजे त्यांना इथंभूत माहिती पाहिजे असते आणि ती इच्छा असते ती जाणून घ्यायची म्हणजे कुठल्याही माणसाला एवढा एक्सपिरियन्स एवढं आयुष्य जगल्यानंतर अजूनही क्युरिओसिटी असणं इज अ ग्रेट क्वालिटी टू हॅव आणि मी मगाशी सरांना म्हणत होते की आय हॅव सीन मी खूप ग्रेसफुल बायका बघितल्यात पण मी ग्रेसफुल पुरुष हातावर मोजणे इतके पाहिलेत आणि त्यात सर आहेत असं मला वाटतं आणि दॅट रिफ्लेक्ट्स इन हिज परफॉर्मन्स म्हणजे आमच्या आयुष्यात एक गुरुजी आहेत परुळेकर सर hmm. त्या माणसाचं व्यक्तिमत्वच तुम्ही, तुम्ही शकत, तुम्ही समोर वागू शकत। hmm. तर आय गॉट द सेम फिलिंग वेन आय वॉज वर्किंग विथ हिम आणि मला असं वाटतं की ते रिफ्लेक्ट होऊन त्यांनी ते, ते कॅरेक्टर इतकं उचललं गेलंय फार मजा आली आशिष yeah. आशुतोष सरांसोबत काम करणं तू डिरेक्टर करतोय पण एक असताना की आपण बघत आलेलो आहे ती प्रोसेस ते काम त्यांचे सिनेमे तर तो, तो काय थॉट हो। <laughs> <और किती तरी laughs> <बुगीत ला> होता त्यांच्यासोबत असताना असताना लगान थिएटर मध्ये बघितलं होतं आणि कितीतरी वेळा बघितला होता आणि तो सिनेमा ऑस्कर पर्यंत गेला दिस मॅन वॉज सिटिंग फायनल आणि आज आता त्यांच्याबरोबर काम <laughs> त्याच्या आधी एक मध्ये वेंटिलेटर नावाचा जो एक सिनेमा येऊन गेला तेव्हा मी असोसिएट डिरेक्टर होतो त्या फिल्मला तर तिथे mm. mm. ते जेव्हा पहिली आमची भेट जेव्हा झाली होती ते ऑफिसमध्ये आले होते भेटायला जस डेट्स आणि आय वॉज वन हु वॉज हँडलिंग ऑल द शेड्यूल कोण किती वाजता येईल किती वाजता येईल इट व्हेंटिलेटर तू बघितलंस तर इतकी लोक आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्या डेट्स आणि हे तर ते ना ही वॉज द वन पर्सन की ह्या सगळ्यांमधन वेगळा काय प्रॉब्लेम आहे अच्छा इथे होऊ शकतं का ऍडजस्ट बघ नसेल तर मला सांग आय मॅनेज समथिंग तो न तिथनं असं की हा हे बिहाइंड द कॅमेरा काम केलेलं एक मनुष्य त्याला माहिती माझे प्रॉब्लेम काय सो तिथपासून ते आमचं ट्युनिंग सुरू झालं म्हणजे हळूहळू म्हणजे पहिल्यांदा पहिल्या भेटीत जे दडपण होतं ते पहिल्या भेटीतच संपलं मग हळूहळू जसं पुढे गेलं तर मग सेटवरती कसे वागतील सेटवरती आले तर मला असं एक्सपेक्टेड होतं की हा शॉट असा नका घेऊ तसा घ्या असं कदाचित ते बोलतील पण तसं अजिबात नाही ते डिरेक्टरच्या व्हिजनवरती पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी काम केलं सो so, ह्या दोन तीन अनुभवांनंतर जेव्हा आता इथे जेव्हा काम सुरू झालं तेव्हा मला असं वाटत होतं की आमची खूप वर्षांपासनं रोजची उठण्या बसण्यातली मैत्री आहे आणि त्या कम्फर्टने आमचं काम झालं अजिबात त्या कामामध्ये त्यांच्यातलं दिग्दर्शक येऊन काहीतरी हे करतोय असं कधीच नव्हतं दुसरं खूप मोलाचं सजेशन काही असेल तर ते पण त्याच्यावरती माझा काही काउंटर आर्ग्युमेंट असेल की नाही सर मला हे नाही वाटत असं आहे ओके लेट्स गो ॲड तर ते इतकं सिम्पल आणि इतकं छान ते ऑर्गॅनिकली सगळ्या गोष्टी घडल्या प्रत्येकाला हे हा एक प्रश्न विचारायचा की या सिरीजमधली कोणती गोष्ट सगळ्यात जास्त प्रभावित केली गेली आणि सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग वाटली सर तुमच्यापासून सुरू करत आय थिंक वर्क जी ही एक क्वालिटी होती की ते त्यांची जी टीम असायची ना पोलिसांची त्यात डेजिग्नेशनचा विचार न करता प्रत्येकाला ते काही ना काहीतरी इन्व्हेस्टिगेशनचं काम द्यायचे आणि प्रत्येकाकडून जी माहिती मिळेल त्याच्या बेसिसवर अनालाइज करायची त्यामुळे त्यांची टीम त्यांची खूप श्रद्धा होती रमाकांत बिकॉज दी एवरीवन फेल्ट वेरी रिस्पॉन्सिबल फेल्ट वेरी कॉन्ट्रिब्युटिंग टू अ पर्टिक्युलर केस सो आय थिंक एज एज अ पोलीस वर्क इट्स इट्स अ ग्रेट शो फ्री मला असं वाटतं की मला सगळ्यात भावलेली गोष्ट कुठल्याही म्हणजे एखाद्या व्यक्तीची असेल तर ती रमाकांत कुलकर्णींची काय तर मला असं जाणवलं की सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायचा तो माणूस म्हणजे ह्युमॅनिटी फर्स्ट ह्या लेवलचा रिस्पेक्ट मग तो गुन्हेगार असला तरीही त्यालाही hmm. की उन्हातानातून आला जे तुला पाणी पाहिजे आधी पाणी पी मग बोलू हा रिस्पेक्ट आहे आणि हा रिस्पेक्ट ना ह्युमन लेवलला म्हणजे माणूस म्हणून मानुस माणसानी माणसाला दिलेला रिस्पेक्ट आहे विच इज सो दुर्मिळ मला असं वाटतं की हे खूप मोठं बलस्थान आहे त्यां म्हणजे रमाकांत कुलकर्णींचं रमाकांत कुलकर्ण रमा कुल, म्हणजे ते असे होते म्हणूनच त्यांनी इतक्या एवढ्या अवघड केसेस सोडवल्या असं मला काय मध्ये एकतर म्हणजे ही ही चार लोक आहेत ह्या व्यतिरिक्त असे खूप कलाकार आहेत जे एक सिंगल सीन मध्ये आहेत जे खूप छोट काहीतरी करून जातात त्या सगळ्यांचे परफॉर्मन्सेस मग ह्या आणि ह्या ह्या सगळ्या पात्रांचं एक ह्युमन म्हणून जे कॉन्ट्रीब्युशन आहे ह्या सगळ्या सिरीजला ते खूप काहीतरी नवीन तयार करतं आणि प्लस मला काहीतरी वेगळं करायला मिळालं आपार्ट आत्म नंतर ड्रास्टिकली डिफरंट मला काहीतरी करायला मिळालं मला माझं क्राफ्ट अजून काय म्हणतात त्याला घासून घेता आलं शार्प करता आलं ह्याचा जास्त मला आनंद आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो थॉट आहे या सिरीजचा की बाबा एक खून कसे घडले त्याचा शोध कसा झाला mm. हे, हे ही वन नाही ह्युमन mm. कॉम्प्लेक्सिटीज काय आहे mm. कॉम्प्लेक्सिटी मधन हे अपराध घडत गेले ती माणूस म्हणून त्याच्याकडे बघायला आपण शिकतो आणि mm. कदाचित हे बघितल्यानंतर भविष्यामध्ये असं कोणी कदाचित करणार नाही अशा सर तुमच्याकडूनही जाणून घ्यायचं की सईचं काम तुम्ही बघताय वगैरे तर काय जाणवतंय त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी इंटरेस्टिंग वाटतात सईच्या कामामध्ये i think i've always found say to be very, very spontaneous and extremely agile. when i'm saying agile, i'm saying performance agility as it's not just about physical agility. but i'm saying even of the delivering of lines, vibrancy so i had always seen that, you know. i had never seen it firsthand. hand. I first hand, first hand. अँड इट वॉज्युशन कारण दिस टाइम दुड सी बिहाइंड की एक्झॅक्टली हाऊ इज अ प्रोसेस ऑफ अप्रोचिंग व्हॉट इज द प्रोसेस ऑफ त्याचे जे इमोशन आहेत ते इमोशन्स कसे कुठल्या ठिकाणी करेक्ट पकडायचे आणि एक्स्ट्रीम फोकस आय सीन अमेझिंग फोकस इन दॅट्स इन्फॅक्शस इनफॅक्ट मला तर एक सीन तुम्हाला सांगतो जो माझ्या समोर घडला विच बिकेम द रिमाइंडर फॉर मी की एक विशिष्ट डायलॉग म्हटल्यानंतर मी तिचं इंट्रोग्युशन करतो आहे एक विशिष्ट डायलॉग म्हटल्यानंतर कॅमेरासा मागून ट्रॅक होऊन तिला येऊन प्रोफाईलमध्ये येऊन तिच्याकडे बघणार होता आणि त्या पॉईंटला आशिष म्हणाला तुझ्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे पहिला टेक झाला ट्रॅक तिथे आला तिच्या डोळ्यात पाणी आलं तो सेकंड टेक झाला थर्ड टेक झाला बिकॉज ऑफ टेक्निकल रिझन्स कॅमेरा प्रॉब्लेम हे येते दरवेळेला ॲट द कॅमेरा वुड कम टू हर इन्प्रो फाईल आणि त्याच विशिष्ट ठिकाणीला हिचे अश्रू बाहेर ठिकाणी तर फॉर मी आफ्टर दॅट शॉट आय स्टार्ट कॉलिंग रोबोट ही खरी नाही आहे हे रोबोट आहे टू बी मेन्युप्युलेटिंग युअर इंटरनल सो युअर इनर सो वेल की तुमच्या एक्सटिरियरमध्ये ते इमोशन तुम्ही त्या विशिष्ट वेळी बाहेर आणू शकता फॉर द सीन फॉर द डिरेक्टर दॅट्स क्वाईट अचीवमेंट एवढंच नाही Hmm. ने, ने, ती खूप सिरियस बसली आहे असं हे नाही ती उड्या उड्या मध्ये आलं एकदम पाणी आलं कट वन मोर असं करणार आणि okay. मग पुढच्या शॉटला परत त्याच पॉइंटला पाणी मी काय स्विच मधलं जे काही ट्रान्झिशन तू आता सांगितलं सईच थँक मी लेटर फॉर कसं वाटतं पण असं कॉम्प्लिमेंट्स मिळतात सई एक <laughs> प्रोत्साहन खूप भर वाटत पण यु नो इट मेक्स अ थेट जेव्हा विश्वास टाकला की तू अजून जास्त नेटाने काम करतेस hmm. ते तसंच तोच प्रकार हा की त्याच्यामुळेच फोकस होतो त्याच्यामुळेच सो इट्स अ टीम वर्क म्हणजे एकट्याने काही होत नसतं असं वातावरण लागतं सेटवरती तशी टीम लागते तसे इक्वली इनपुट्स देणारे इक्वली तळमळीने काम करणारे आणि ती या ती सगळी सोनी लिवच्या या सिरीजची सगळेच वाट बघतात कारण तुम्ही उत्सुकता सगळ्यांची वाढवलेली आहे खूप खूप शुभेच्छा या सिरीज साठी मला वाटतं लगेचच जेव्हा येईल तेव्हा बिंज वॉच करतील प्रेक्षक थँक्यू